मंडळी नमस्कार. राजकीय पक्ष कोणताही असो, मग तो भारतीय जनता पार्टी असो जो नंबर एक वर आहे, नंबर दोन वर असलेला काँग्रेस असो, अथवा मग खाली वेगवेगळ्या नंबरावर असलेले महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट असो, अथवा शिवसेना यू बी टी उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, या सगळ्या पक्षांच्या वेगवेगळ्या शाखा कार्यरत असतात. शाखा म्हणजे गावागावात काढलेल्या पक्षाच्या शाखा नाही, वेगवेगळ्या आघाड्या कार्यरत असतात. म्हणजे काँग्रेसचा एक सोशल मीडिया सेल आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक सोशल मीडिया सेल आहे, भारतीय जनता पार्टीचा एक सोशल मीडिया सेल आहे. हा सोशल मीडिया सेल काम करत असतो. असा सोशल मीडिया सेल नसलेली पार्टी एकमेव होती कदाचित, ज्यांनी नुकताच आपला सोशल मीडिया सेल काढलेला आहे आणि ज्याला नाव दिलंय शिवसंचार संघटन. म्हणजे जे लोकांनी आधीच करून ठेवलंय ते आम्ही आत्ता करून ठेवलंय. ते म्हणतात ना, वास्को दिगामा केप ऑफ गुडहोपला वळसा घालून कालिकत बंदरात उतरला आणि त्याने म्हणे भारताचा शोध लावला. भारताचा शोध त्याने तिकडच्या भागातल्या लोकांसाठी लावला. म्हणजे कोलंबसने अमेरिकेचा शोध लावला असेल तर अमेरिका होतीच, फक्त ती कोलंबस आणि कोलंबसच्या देशातील लोकांना कळाली. कळलं? अमेरिका होतीच, भारत होताच. इथे आम्ही हजारो वर्षापासून जगत आलेलो आहोतच. तुम्हाला आत्ता कळलं म्हणून शोध लावला असं नाही होत, बरोबर आहे. म्हणून शोध लावला तिथल्या लोकांसाठी असू शकेल, पण इथल्या लोकांसाठी नाही. तसं शिवसेना उबाठा गटातील लोकांसाठी शिवसंचार संघटन हे नाव वेगळं दिलं की काहीतरी वेगळं असतं. इतर पक्ष त्याला आपला सोशल मीडिया सेल म्हणतात, हे त्याला शिवसंचार म्हणतात. आता यांना सगळंच शिव शिव करायची सवय आहे ना, शिव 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 शिव, काय बोलावं बाबा. म्हणजे हे वडापाव काढला तरी शिव वडापाव म्हणतील, ते दोरा बांधला तरी शिवगंठन, मी पुन्हा चुकतोय, शिवबंधन म्हणतील. म्हणजे ते दोरा बांधला शिवबंधन, वडापाव काढला शिव वडापाव, जेवायला बसवलं शिवभोजन, सकाळ झाली शिव सकाळ. शिवाजी महाराज आपल्यात किती भिनलेत हे सांगण्यासाठीचा हा प्रकार असतो. छत्रपती शिवरायांच्या विषयी आदर मनात आहे म्हणून नाही, जाऊ दे, तो विषय वेगळा आहे, स्वतंत्ररित्या बोलण्याचा आहे. यांनी हे नवीन संघटन काढलं, सोशल मीडिया सेलला शिवसंचार असं नाव देऊन टाकलं. बरं देऊ दे, हरकत नाही. यातही नव्या धंद्याची सोय केली.
नवीन विषय, कोणीतरी अखिलेश का अखिल, म्हणजे कधी अखिल ऐकायला येतं तर कधी अखिलेश ऐकायला येतं. म्हणजे उठल्यावर ते उठल्यावर म्हणजे उबाठा उठल्यावर उबाठा उबाठा जेव्हा ते हे करत होते तेव्हा ते अखिलेश ऐकायला येत होतं. तर उबाठांचा मुलगा आदित्य बसलेला असल्यावर त्याचं नाव अखिल असं घेत होता. जरा ते दोन्ही ऐकवतो,
अखिलेश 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 तुझं अभिनंदन करतो की तू या क्षेत्राकडे लक्ष दिले. अखिल तू केला अखिलेश तू केला, अखिल तू केला अखिलेश तू केला, अखिल तू केला अखिलेश तू केला.
अखिल अखिल अखिल.
ऐकलं? बर, या शिवसंघटने शिवसंचार संघटनेचं काम काय आहे? नवा धंदा यासाठी म्हणतोय आम्ही, यासाठी म्हणतोय. याचं काम तो अखिल किंवा अखिलेश जो कोणी असेल, अखिल संघटनेचा, अखिल शिवसेनेचा नेता जो कोणी असेल, हा शिवसंचार सेनेचा नेता, त्याचं काम काय त्यानं सांगितलंय ते जरा ऐका.
सिम कार्डवर जेव्हा सामान्य माणूस प्रीपेड करतो तेव्हा ते तीस दिवसाचं झालं पाहिजे, पण त्या मोबाईल कंपन्या सव्वीस दिवस, अठ्ठावीस दिवस त्यांच्या पद्धतीने करते. तर ही लूट आहे जनतेची. दुसरे फॅक्टर्स आहेत की आपण जर ग्रामीण भागात पाहिलं तर जे नेटवर्कसाठी खालनं फायबर वायर टाकली जाते किंवा ओव्हरहेड टाकली जाते, हे ग्रामीण भागात जिथे शेतकरी आहेत त्यांना माहीत नाही की ते त्यांच्या लँडमधनं जातात तर त्यांना रेव्हेन्यू मिळाला पाहिजे, पण ते सांगतात की हे सरकारी काम आहे आणि तिकडनं ते सगळे फायबर वगैरे टाकतात आणि ते जो सामान्य गरीब कुटुंबातला जो काही शेतकरी आहे त्याला त्याचा मोबदला मिळतच नाही. तर अशा प्रकारचे जे काही विषय आहेत ते या संघटनेमार्फत सोडवले जातील. त्याच्यावरती एक करडी नजर ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची राहील.
ऐकलंत? आणि उद्धव ठाकरेंनी नेमके कोणते मुद्दे घेतले ते जरा ऐका.
आपला उपयोग करून कोण घेत असेल ठीक आहे, कारण या तंत्रज्ञानाचा उपयोग सुद्धा सर्वसामान्यांना होतोय, पण त्या माध्यमातून कोणाची फसवणूक होत असेल तर ते मात्र सर्वथा अयोग्य आहे. ज्याचा उल्लेख आता अखिल तू केला अखिलेश तू केला की शेतकऱ्याच्या शेतातनं केबल जाते, पण त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला कदाचित एखाद्या वेळेला थोडाफार मिळत असेलही, मी नाही म्हणत नाही, पण या कंपन्या मात्र दर महिन्याला त्याचा मोबदला घेत असतात. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यावरती कोणीतरी लक्ष ठेवण्याची गरज आहे. आणि महत्त्वाचा विषय जो सांगितला की प्रीपेडच्या माध्यमातून होणारी एक लूट, किंवा आता खरंच आपण तेवढा डेटा वापरलाय का, तेवढा तेवढे कॉल झालेत का, हे कोणी बघत नाही. पण प्रीपेड म्हटल्यानंतर एवढे वापरले गेले असं समजून तो फोन कट केला जातो किंवा पुन्हा त्याच्याकडे ते भरल्याशिवाय तो चालू होत नाही. साहजिकच आहे, गरजेची ही वस्तू असल्यामुळे बिनबोभाटपणाने हे कर भरले जातात किंवा ही बिल भरली जातात, पण यापुढे तसं होऊ नये याच्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे. यापेक्षा आम्ही पुढाकार घेत आहोत याचं मला एक समाधान आहे.
ऐकलं? यात पहिलं दुकान लावलंय ऑप्टिकल फायबर केबल, इंटरनेटसाठी जाणारं वायर, ते केबल टाकल्या जातात, फायबर केबल टाक, optical fibre cable O F C. ज्यांना ओ एफ सी कुठून जातं हे माहित नाही त्यांनी जरा रस्त्याच्या कडेकडेने सापडत सापडत जावं. जरा ते दगड सापडताना थोडी काळजी घ्या, त्या दगडाला कोणी पुसली असेल तर उगाच हाताला लागायला नको. रस्त्याच्या कडेकडेनं सापडत जा, तुमच्या लक्षात येईल की त्यावर ओ एफ सी लिहिलेलं असतं. कंपन्या रिलायन्सचं नाव बहुतांश ठिकाणी दिसतं, ते जरा ओ एफ सी बघा आणि मग तुमच्या लक्षात येईल की हे ओ एफ सी म्हणजे ऑप्टिकल फायबर केबल हे रस्त्याच्या कडेकडेनं गेलेलं आहे, शेतकऱ्यांच्या जमिनीतून नाही. त्यावर नवा वाद पेटवायचा. आमच्या शेताच्या बाजूनी गेलं आहे तर शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजेत असं सांगायचं आणि ऑप्टिकल फायबर केबलचं जाळं विणण्यापासून रोखायचं असं उद्धव ठाकरेंच्या मनात असेल तर सांगून ठेवतो, ऑप्टिकल फायबर केबल ऑलमोस्ट ऐंशी टक्के टाकून झाली आहे. इथेही वराती मागून घोडे आहेत, म्हणजे लोकांनी आधी आपल्या सोशल मीडिया संघटना काढून टाकल्यात, हे आता काढायला आलेत. इथेही वराती मागून घोडे आहेत. एक नवा वाद त्यांना लावायचा आहे. दुसरं काय, ते म्हणले प्रीपेड मध्ये घोळ होतो, अठ्ठावीस दिवस महिन्याचं असा रिचार्ज असायला हवं, हा एक विषय होता. तिथेही घोळ होतो असं सांगून त्यावर नवीन वाद पेटवून द्यायचे. अशांतता, अशांतता आणि अशांतता हे एवढंच यांचं धोरण दिसतंय. नवीन वाद, नवे मुद्दे, मराठी मुलांना नोकरीच्या संधीचा मुद्दा, हे सगळं काढायचं आणि नव्या संघटनेचा उपयोग नव्या उत्पन्नासाठी करायचा, हे तर सगळं यातून होत नाही ना, याचा विचार करायला पाहिजे. आता यातल्या सगळ्या गमती जमती कशा असतात ते जरा वेगळा व्हिडिओ करून सांगतो. तूर्तास उद्धव ठाकरेंच्या नव्या धंद्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.